नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION CLASSESमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण पाहतोय इयत्ता दुसरीचं B D S म्हणजेच ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षा. या परीक्षेचं जे प्रश्नपत्रिकेचं संच आहे त्यामधील आपण दोन हजार नऊपासूनच्या प्रश्नपत्रिका पाहतो आहेत. मागच्या काही सहा सात व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन हजार नऊपासूनचे गणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयांचे स्पष्टीकरण दिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत दोन हजार अकरा यामधील गणित विषयाचे मी मागे मागच्या व्हिडिओमध्ये काही एकतीस प्रश्न घेतले होते. आज आपण बत्तीसपासून पन्नासपर्यंतचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बघू तर पहिला प्रश्न, दोन हजार एकशे चार ही संख्या विस्तारित मांडणी स्वरूपात लिहा. विस्तारित रूप म्हणजे काय मी सांगितलेलं आहे तुम्हाला की म्हणजे यामध्ये काय करायचं, आपल्या डाव्या बाजून जी संख्या आहे डाव्या बाजून आपण याची मांडणी करायची. संख्या काय आहे, दोन हजार एकशे चार आहे. मग आपण एकूण मान मांडणी करायची इकडून, त्यामुळं दोनची स्थानिक किंमत काय आहे ते आपल्याला माहीत आहे, दोन हजार अधिक काय येणार एक म्हणजे शंभर किंवा शतक स्थानी आहे, एकक दशक शतक आहे म्हणून त्याची शंभर येणार. झिरो या अंकाची किंवा झिरोची किंमत, स्थानिक किंमत, दर्शनिक किंमत, कोणतीही किंमत झिरोच येतं. त्या संख्येला किती नाही गुणलं तरी उत्तर हे आपलं झिरोच येतं, म्हणून झिरो आणि अधिक चार, एकक स्थानी चार आहे म्हणून आपलं उत्तर चारच येणार. मग अशी मांडणी कोणत्या ऑप्शनमध्ये आहे बघू आपण. ऑप्शन क्रमांक तिसरा बघा, दोन हजार अधिक शंभर अधिक शून्य अधिक चार म्हणजेच काय तिसरा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. तेहतीसावा प्रश्न बघू आपण. अ या टोपलीत अठ्ठ्याण्णव आंबे आहेत आणि ब या टोपलीत सत्तावन्न आंबे आहेत, तर एकूण आंब्यांची संख्या किती? एकूण विचारलं आहे, उभी मांडणी पद्धतीनं आपण करू. अठ्ठ्याण्णव अधिक किती सांगितलेत, सत्तावन्न, आठ सात पंधरा, हातच्याला एक, नऊ दहा आणि हे पाच पंधरा, म्हणजे एकशे पंचावन्न एकूण आंबे आपले असणार आहेत. ऑप्शन क्रमांक एक. चौतीसावा प्रश्न बघू. पाचशे चौसष्ट ही संख्या आठशे सत्त्याण्णवमधून वजा करा म्हटले, पण पाचशे चौसष्ट ही संख्या मांडणी करताना काही विद्यार्थी काय चूक करतात की पाचशे चौसष्ट वरती मांडतात आणि आठशे सत्त्याण्णव खाली मांडतात, पण मोठी संख्या जी असते ती आपण नेहमी वर घ्यायची, म्हणजे एक नंबरला घ्यायची, वजा करायचं आहे पाचशे चौसष्ट करायचं. सातमधून चार गेले राहिले तीन, नऊमधून सहा गेले राहिले तीन, परत आठमधून सहा पाच गेले राहिले तीन, म्हणजे तीनशे तेहतीस हे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन आहे बघा. पस्तीसावा प्रश्न बघू. जर गुण्य पंधरा असेल तर गुणक सहा, सॉरी जर गुण्य पंधरा असेल गुणक सहा असेल तर गुणाकार किती? गुण्य आणि गुणक हे तुम्हाला माहीत असेलच, तरीही मी तुम्हाला समजावून सांगते बघा. पंधरा गुणुले सहा करायचं, ह्याच्यामधलं गुण्य कोणतं असतं त्यांनी दिलेलंच आहे, हे असतं आपलं पंधरा, हे आपलं गुण्य असतं आणि गुणक हा आपला सहा आहे. तर यांचा गुणाकार काढायचा आहे आपल्याला. पंधरा गुणुले सहा करू आपण, सहा पंचे तीस, हच्चा तीन, सहा एके सहा आणि तीन किती झाले नऊ, म्हणजे हा आपला आला काय गुणाकार आला. ऑप्शन क्रमांक नव्वद आलेला आहे बघा उत्तर, ऑप्शन क्रमांक तीन आहे.
छत्तीसावा प्रश्न आहे, एक पूर्णांक तीनशे चार लिटर बरोबर किती मिलीलिटर म्हटले. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील असं गणित झालेलं होतं, ते सांगितलं होतं स्पष्टीकरण, तरी देखील बघू. एक पूर्णांक तीन तीनशे चार लिटर म्हटले बरोबर किती मिलीलिटर. मग एक लिटर पहिला काढायचं आपण. एक लिटर बरोबर किती असतं? मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ एक टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनेलवर. एक लिटर बरोबर एक हजार मिली असतं. आणि तीनशे चार म्हणजे काय? तीनशे चार म्हणजे हा पाऊण भाग झाला. पाऊण भागामध्ये आपण काय करतो, एक हजारचे चार भाग केले की आपल्याला पाऊण भाग मिळतो. म्हणजे एक हजारमधला पहिला भाग अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास मिली येतो, दुसरा पाचशे मिली आणि तिसरा येणार सातशे पन्नास मिली. मग आपण यांची बेरीज करणार आहोत. झिरो, पाच, सात आणि एक यांची बेरीज काय आली आपली? एक हजार सातशे पन्नास मिली. म्हणजे उत्तर कोणतं असणार आहे बघा, एक हजार दोनशे पन्नास मिली म्हटले, एक हजार पाचशे मिली, एक हजार सातशे यापैकी नाही. म्हणजे हा ऑप्शन आपलं उत्तर ह्याच्यात नाहीच आहे, म्हणून आपलं उत्तर काय येणार यापैकी नाही, चौथा ऑप्शन. छत सदतीसावा प्रश्न बघा, लहानात लहान दोन अंकी समसंख्या आणि मोठ्यात मोठी दोन अंकी विषम संख्येची बेरीज किती? तर लहानात लहान दोन अंकी समसंख्या कोणती बरं? दोन अंकी म्हटले म्हणून आपण लहानात लहान दहा धरतो, यांची बेरीज करायची आहे. परत मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या नव्याण्णव जशी आहे तशीच. जर दोन अंकी समसंख्या म्हटली मोठ्यात मोठी तर अठ्ठ्याण्णव येणार, मोठ्यात मोठी नव्याण्णव असणार आहे. यांची बेरीज करू, नऊ आणि एक दहा, म्हणजेच बेरीज किती आली आपली एकशे नऊ. ऑप्शन क्रमांक एकच आहे बघा. अडतीसावा प्रश्न, नवीनने चाळीस रुपयेचा क्रिकेट बॉल, पंचवीस रुपयेचा टेनिस बॉल आणि साठ रुपयेचा फुटबॉल घेतला तर त्याने एकूण किती रक्कम खर्च केली म्हटले. एकूण विचारलं म्हणजेच बेरीज करायची आहे आपल्याला. चाळीस अधिक पंचवीस अधिक साठ, पाच शून्य शून्य म्हणजे पाचच राहिले, चार आणि दोन सहा, सहा आणि सहा अधिक सहा बारा, एकशे पंचवीस रुपये. म्हणजे त्याने एकूण किती एकशे पंचवीस रुपये रक्कम खर्च केली. ऑप्शन क्रमांक दोन आहे. एकोणचाळीसावा प्रश्न बघा, एक एकोणीस एकोणीस छेद एकाहत्तर आहे, हा अपूर्णांक कसा वाचाल? आता ऑप्शन पहिला बघू आपण, अंश एकोणीस एकाहत्तर छेद असं नाही वाचता येत, त्याचे एक सूत्र असतं वाचण्याचं, अंश एकाहत्तर छेद एकोणीस असं देखील वाचू शकत नाही आपण, एकोणीस अंश छेद एकाहत्तर असं वाचू शकतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक तीन हा आपला बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न बघू चाळीसावा, दोन हजार चारशे अठ्ठावीस या संख्येतील आठ आणि चार या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. स्थानिक किंमत काढायची आहे दोन हजार चारशे अठ्ठावीस, कोणती काढायची आहे बरं? आठ आणि चार. आता आठची स्थानिक किंमत काय येणार बरं? आठच येणार.
आणखी चारची एकक दशक शतक स्थाने आहे म्हणून त्याची चारशे किंमत येणार, म्हणजे चारशे अधिक आठ करायचं आहे आपल्याला, आठ शून्य चारशे आठ हे आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. एक्केचाळीसावा बघा, आठ सहा नव्याण्णव ही संख्या अक्षरात लिहा. अक्षरात लिहायची म्हणजे चार अंकी संख्या आहे, म्हणजेच नक्कीच ती हजार या संख्येमध्ये असणार आहे. तर आठ हजार सहाशे नव्वद, नव्वद आहे का नाही आहे, नव्याण्णव आहे. आठ हजार सहाशे नऊ, सहाशे नऊ म्हणजे इथं झिरो पाहिजे नाही आहे. आठ हजार सहाशे नव्याण्णव, आठ हजार सहाशे नव्याण्णव हा ऑप्शन आपला बरोबर असणार आहे. पुढचा का वाचायची गरज नाही. बेचाळीसावा बघू, चार हजार साठ ही संख्या अंकात लिहा म्हटलंय. बघू चार हजार चार अंकी संख्या शोधायची आहे, या दोनच आहेत, ही पाच सहा अंकी आहे, ही तीन अंकी आहे, या दोन्हीचा विचार करू. चार हजार साठ म्हटले हे सहाशे आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आपला बरोबर येणार आहे. बेचाळीसावा बघा, बेचाळीसावा झाला सॉरी, त्रेचाळीसावा बघा, खालीलपैकी लहानात लहान संख्या कोणती म्हटलंय. आठशे त्र्याहत्तर, आठशे एक्क्याण्णव, नऊशे एक आणि चारशे त्र्याण्णव. फक्त लहानात लहान श शोधताना काय बघायचं, संख्या किती अंकी आहेत, सगळ्या संख्या तर तीन अंकी आहेत, याच्यामधलं फक्त शतकस्थानचा अंक बघायचा. जर सगळे दोन एकसारखे असतील तर त्याच्या पुढचा अंक बघू आपण. तर ह्याच्यात मोठ्यात मोठी संख्या म्हटली तर आठ, आठ आणि नऊ, म्हणजे ही संख्या मोठ्यात मोठी झाली, आपल्याला काढायची आहे लहानात लहान. मग शतकस्थानी आता इथं नऊ आहे म्हटलं, इथं आठ आहे, इथं आहेत, म्हणजे ह्या दोन्ही देखील मोठ्या झाल्या, चार इथं आहे, म्हणजे समोरच दिसतं की आपल्याला ऑप्शन क्रमांक चार हा आपल्याला लहानात लहान संख्या असणार आहे. चव्वेचाळीसावा बघा, रीटाला आठशे पंचवीस रुपयाचा एक ड्रेस विकत घ्यावयाचा आहे, तिच्याजवळ सहाशे रुपये आहेत, तर तिला अजून किती रुपये लागतील म्हटलंय. सहाशे रुपये आहेत तिच्याकडं असलेली रक्कम, त्यामधून आपल्याला काय करायचं आहे, तो ड्रेस किती रुपयाचा आहे हे आपण वजा करून गणित आठशे पंचवीस वजा सहाशे करायचे आहेत आपल्याला. पाचमधून शून्य गेले, पाचच राहिले, दोनच, आणि आठमधून सहा गेले राहिले दोन, म्हणजे दोनशे पंचवीस रुपये आणखी तिला पाहिजे आहेत. ऑप्शन क्रमांक एक आहे बघा. पंचेचाळीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणती संख्या पाचशे नव्याण्णव या संख्येत मिळवली असता आपल्याला मिळणारी संख्या सहाशे असेल. हे अशा संख्येमध्ये काय करायचं, खालचे सगळे ऑप्शन आपण व प्लस करून बघणार आहोत, कारण की मिळवली असता म्हटले सगळे ब प्लस केल्यानंतर आपल्याला सहाशे उत्तर येते का बघायचं आहे. पाचशे नव्याण्णवमध्ये आहे, आपण संख्या वाचतानाच म्हणतो की जसं पाचशे नव्वद एक्क्याण्णवची लाईन जर वाचली तर पाचशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, म्हणजे पाचशे नव्याण्णव नंतर येणारी संख्या असती सहाशे, म्हणजे त्याच्यात नक्कीच एक मिळवला तरच आपल्यामध्ये आपल्याला ती संख्या सहाशे मिळणार, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन येणार. तुम्ही करून देखील बघू शकता, पाचशे नव्याण्णव अधिक एक बरोबर सहाशे. सेहेचाळीस, इयत्ता दुसरी ब मध्ये बारा विद्यार्थी आहेत, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये सात पुस्तके आहेत, तर एकूण पुस्तकांची संख्या किती म्हणले. विद्यार्थी बारा आहेत, प्रत्येकाकडे सात सात पुस्तकं, म्हणजेच काय बारा गुणिले सात, उत्तर काय येणार आपला ऑप्शन क्रमांक दोन, बारा सत्ते चौऱ्याऐंशी. पुढचा प्रश्न बघू आपण, सत्तेचाळीसावा बघा, जर एका चॉकलेटचे वजन पाच ग्रॅम असेल तर अशा प्रकारच्या शंभर चॉकलेटचे वजन किती म्हटले. एकाची किंमत दिलेली आहे, अनेकांची काढायची आहे. अशा वेळी काय करायचं मी तुम्हाला सांगितलं आहे, एकच लक्षात ठेवायचं, जेव्हा जास्तची देऊन एकाची काढायला सांगतात तेव्हा भागाकार करायचा, जेव्हा एकाची देऊन जास्तची काढायला सांगतात तेव्हा काय करायचं, गुणाकार करायचं. म्हणजे शंभर गुणिले पाच करावं लागणार आहे आपल्याला. पाच शून्य शून्य पाच शून्य शून्य पाच एके पाच म्हणजे पाचशे. ते काय विचारले त्याच्यात, एका चॉकलेटचं पाच ग्रॅममध्ये उत्तर आहे, म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे, पण पाचशे ग्रॅम. उत्तर पाचशे ग्रॅम असणार आहे. अठ्ठेचाळीस बघा, खालीलपैकी कोणती संख्या समसंख्या आहे म्हटलं. सम म्हणजेच काय, एकक स्थानी कोणती संख्या असली पाहिजे, कोणती समसंख्या म्हणजेच दोन चार सहा आठ यापैकी कोणती संख्या असली तर ती समसंख्या असणार आहे. पहिली संख्या बघू, दोन हजार चारशे चौसष्ट, चार आहे एकक स्थानी. नऊ हजार दोनशे ब्याण्णव दोन एकक स्थानी आहे. चार हजार आठशे छप्पन सहा एकक स्थानी आहे.
आहे सर्व पर्याय बरोबर. म्हणजेच काय?
म्हणजेच काय असणार आहे, सर्व पर्याय बरोबर आपले असणार आहेत. पुढचा बघू एकोणपन्नास, एका सफरचंदाची किंमत सात रुपये आहे तर सहा सफरचंदाची किंमत किती. एकाची दिले अनेकांची काढायची आहे. ह्या ह्या देखील गणितात आपण काय करणार आहोत, गुणाकार. सात गुणिले सहा, सात सकम बेचाळीस, ऑप्शन क्रमांक एक हा आपलं उत्तर असणार आहे. पन्नास बघा, खालीलपैकी छेदाधिक अपूर्णांक कोणता. छेदा अधिक विचारले म्हणजेच काय, ज्याचा छेद मोठा. पहिला ऑप्शन बघू, एक्केचाळीस छेद एकोणतीस, एक्केचाळीसपेक्षा एकोणतीस मोठा आहे का नाही आहे, लहान आहे म्हणजे हा नाही आहे. एकोणतीस छेद अकरा हा पण नाही आहे. सदतीस छेद एक्केचाळीस बघा, सदतीसपेक्षा एक्केचाळीस मोठा आहे आणि इथं त्र्याऐंशी छेद एकोणसाठ म्हणजे हा लहान आहे, म्हणजे सदतीस छेद एक्केचाळीस ज्याचा छेद मोठा तो छेदा अधिक असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हा आपला बरोबर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जरी ही बी डी एस परीक्षा अवघड वाटत असतील तर असेल तरीही मी सांगितल्या तुम्हाला ही बी डी एस परीक्षा अजिबात अवघड वाटणार नाही. इतकी सोपी ही प्रश्नपत्रिका आहे, खूप सोप्या काढतात. फक्त मी सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही सॉल्युशन करत चला आणि हा ही परीक्षा अगदी सोपी करून तुम्ही सोडवू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.